अधिकारी सुट्टीवर आहे, सुरक्षा रक्षक संतप्त झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या 6 महिन्यांपासून सहाय्यक कामगार आयुक्त रजेवर आहेत. Prahar संघटना या बाबतीत आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अमरावती शहरातील कामगार उपायुक्त कार्यालय इथं 6 महिन्यांपूर्वी सय्यद हे सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून रुजू झाले. मात्र रुजू झाल्याच्या दुसऱ्याच दिवसापासून ते रजेवर गेल्याचा आरोप Prahar जनशक्ती कामगार संघटनेनं केलाय. सुरक्षा रक्षक मंडळाला अध्यक्ष नसल्यानं मागील 6 महिन्यांपासून सुरक्षा रक्षकांचे अनेक प्रश्न कार्यालय स्तरावर प्रलंबित आहे. अधिकारी रुजू व्हावे यासाठी अनेक वेळा कामगार उपायुक्त कार्यालयाला निवेदन देण्यात आलं. तसंच सोमवारी ते रुजू होणार असल्याचं सांगण्यात आलं असताना ते सोमवारी देखील रुजू झाले नसल्यानं Prahar संघटना आक्रमक होऊन कार्यालयातील सहाय्यक कामगार आयुक्तांच्या नावाची पाटी आणि त्यांची खुर्ची फेकून त्यांचा निषेध करण्यात आलाय.